नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आपली सोळा नंबर शाखा छत्रपती संभाजीनगरला आपण ओपन केलेली होती. अं, सहा तारखेला त्याचं ओपनिंग केलेली होती. पण अं, आपण त्या शाखेला आधी ओपनिंग करायची ती विजिट दिलेली नव्हती. ती शाखा आपले बुद्ध विहार तिथं आहे, तिथं आपल्याला माहीत नव्हतं की तिथं बुद्ध विहार आहे. त्याच्यामुळं आता लोकांच्या काय प्रतिक्रिया आले की बाबा तिथं बुद्ध विहार आहे, तिथं लोक दारू वगैरे पिऊन हे करतात. त्याच्यामुळं मी आता संभाजीनगरला स्वतः चाललो आहे. आपण ती शाखा बंद करायला चाललेलो आहे. आपण स्थलांतरित करणार आहोत ती शाखा तिथून पाच सहा किलोमीटर आणि जवळ स्थलांतर होत नाही तोवर आपण हॉटेल बंद ठेवणार आहोत. मी स्वतः आज तिथं जा- चाललेलो आहे, कारण की आपल्याला कोणाचे मन दुखवायचे नाहीत आणि आपल्याला सगळे जाती एकसारखे आहेत. त्याच्यामुळं कोणाचे मन दुखले असले तर माफी असावी. आपण ती आधी चौकशी केलेली नव्हती, आपल्याला आज कळालेलं आहे. आपले भाऊबंधाने हिडो टाकलेला आहे, त्यांना बी आपली कळकळीची आणि ते जे हिडो टाकलेले आहेत ते डिलीट मारा. आपण ती शाखा तिथून लांब तरी नेऊ, चार पाच किलोमीटर तरी नेऊ, नाहीतर तो वर्ष बंद ठेवणार आहे. जोवर शाखा आपली स्थलांतर होत नाही तो वर्ष बंद राहणार आहे. नमस्कार.